आज आमच्यासोबत पाथरी विधानसभेचे विद्यमान आमदार राजेशदादा विटेकर आहे. सर, आज आपल्याकडून पाथरी तालुक्यातील रेनापूर आणि पोहेटाकळी येथे तर भूमिपूजन, विकास कामाचे भूमिपूजन सुरू करण्यात आले. पुढे जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहे, म्हणून आपण आपल्या वतीने हे भूमिपूजन करत आहात का?
मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतोय की मी एक वर्षापूर्वी विधानसभेला आमदार म्हणून निवडून आलो आहे आणि या आमदारकीच्या एक वर्षाच्या कार्यकाळीमध्ये जेवढा काही मला वेगवेगळ्या योजनांचा निधी मिळालेला आहे, मी प्रत्येक गावामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते निधी दिल्याच्या नंतर त्याची प्रशासकीय मान्यता असते, त्याचं तांत्रिक TS असतं, त्याच्यानंतर त्याचा वर्क कार्यारंभ आदेश असतो, वर्क ऑर्डर, आणि त्याच्यानंतर मग सरपंच असतील किंवा संबंधित कोणी काम करणार असतं, त्यांची असते अपेक्षा की आपण यावं आलं पाहिजे आणि त्याचं भूमिपूजन घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो की जिल्हा परिषदेची निवडणूक आता आहे, माझा आमदारकीचा कार्यकाळ एक वर्षापूर्वी झालेला आहे आणि आणखीन 5-4 वर्ष माझ्याकडे त्या ठिकाणी शिल्लक आहे. त्यामुळं मध्यंतरी झालेले अधिवेशन, मध्यंतरी झाले नगरपालिकेची निवडणूक, त्याची आचारसंहिता आणि त्यामुळं मला वेळ मिळाला नाही. आता जेवढा वेळ आहे त्या माध्यमातून हे सर्व भूमिपूजन माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी माझ्या हस्ते ज्या ज्या गावामध्ये आम्ही निधी दिलेला आहे त्या ठिकाणी ते पूर्ण करून घेत आहोत.
जसं आपण म्हणले की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका वगैरे आहे, आपण इथं आज सभा वगैरे घेतली, आपल्याला वाटतं की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये आपले राष्ट्रवादीचे जे उमेदवार असतील हे आपल्याला निवडून येतील?
निश्चित स्वरूपामध्ये मला खात्री आहे की ही जनता, या भागातली लोक निश्चित स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मताधिक्य देतील, चांगल्या पद्धतीनं माझे उमेदवार त्या ठिकाणी निवडून देतील. कारण आजपर्यंत न झालेली कामंसुद्धा आम्ही करून दाखवत आहोत. अनेक गावांमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये निधी देत आहोत. अनेक गावांमध्ये आम्ही त्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलेलं आहे आणि केवळ निधी देऊ म्हणून नाही, तर निधी देऊन त्याची वर्क ऑर्डर घेऊन त्याचं भूमिपूजनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. अशा पद्धतीचे कामच आमचे चालू आहेत आणि त्या कामाच्या जोरावर माझे सर्व मतदार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या उमेदवारांना निवडून देतील हा मला विश्वास आहे.
हे होते आमच्यासोबत पाथरी विधानसभेचे विद्यमान आमदार राजेशदादा विटेकर. यांची मुलाखत घेतली असता त्यांनी येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी पाथरी विधानसभेत ते काम करत असल्याचे, विकास करत असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. एक वर्ष झालेले आहेत, त्यांच्याकडून विकास काम होत आहेत आणि येणाऱ्या 4 वर्षातसुद्धा ते कामं करतील. असं नाही की येणाऱ्या जिल्हा परिषद लागले म्हणून ते भूमिपूजन करत आहेत, असं त्यांना ठाम विश्वास दर्शविलेला आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार जास्त मताने, बहुमताने निवडून येतील असा ठाम त्यांना विश्वास आहे. आपण पाहतो आहोत YouTube channel SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.